शिरपूर शेतकरी सहकारी साखर कारखान्यावर डी डी सी बँक धुळे यांनी दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार दोन रोजी जप्तीची कारवाई केली होती. त्या जप्तीच्या कारवाईला आव्हान देणारी याचिका तत्कालीन संचालक मंडळाने दाखल केली होती. त्यावर कोर्टाने सदर जप्ती बेकायदेशीर ठरवली, परंतु तेव्हापर्यंत संचालक मंडळाचा कार्यकाल संपला होता. नंतर कारखान्याची निवडणूक झाली. आमदार अमरीश पटेल यांच्या पॅनलला बहुमत मिळाले. विरोधात राहुल रंधे व डी पी माळी निवडून आले होते. ही निवडणूक दोन हजार सतरामध्ये झाली होती. दरम्यान कोर्टाच्या निकालानुसार कारखाना ताब्यात देणे गरजेचे असल्याने दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी ताबा संचालक मंडळाकडे देणार होते. परंतु तज्ज्ञ लोकांच्या उपस्थितीत ताब्यात घेणार असल्याची तारीख दाखवल्याने आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार रोजी ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू झाली असून कारखाना यावर्षी सुरू होणे कठीण तर आहेच, पण राजकीय ग्रहण मात्र कारखान्याचे सुटलेच पाहिजे. या कारवाईच्या वेळी Dhiraj Chaudhari, R P Gunde, Madhavrao Patil, Dilip Patel, K D Patil, engineer Marathe, Shyam Karnal, Dnyaneshwar Patil, Mohan Patil, advocate Gopal Rajput, Vasudev Deore, Rahul Randhe, D P Mali, Dhananjay Patil, Bharat Bhilaji, Ed P P Endayat व शिसाकाचे कामगार नेते व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये काय कमी आहे काय नाही अशी फक्त तुम्ही नोंद घ्या. आणि आपण हा पंचनामा तयार करताना माझ्या मते आपण पंचनामा दोन हजार बाराच्या अनुषंगानेच तयार करू की दोन हजार बाराचा पंचनामा पाहिला आणि त्याच्यात दोन्ही तज्ज्ञांच्या मते किंवा कारखान्याच्या तज्ज्ञांच्या मते या या गोष्टी कमी आहेत, त्याची फक्त नोंद आपण सूची अ मध्ये नमूद केलेली आहे, पंचनाम्याला जोडलेली इंडेक्स ए किंवा सूची अ मध्ये जोडलेली आहे आणि त्या फक्त हे करा, साहेबांनाही मान्य असतील तर मग आपलं सर्वांचं लगेच काम होईल. ते तसं कमी काय आढळलं तुम्हाला?
आता तुम्ही याच्यातून वाचा. आता समजा तुमचे जे डिटेल्स आहेत.